पहिला टिश्यू पेपरने साफ करून घेते, तोपर्यंत हा आलाच बघिते. आणि comment लावणार आहे. ह्या कमेंटने अक्षरशः माझी पर्सनॅलिटी डेव्हलप करेल असं मला फील होत होतं. Veg Kolhapuri and sev tomato, murgh dum biryani. Wow. मध्ये आल्या आल्या मला हे काम करावं लागतं. सर्वात पहिला हे वरती ठेवावं लागतं जेणे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसं काय, बरे आहात ना? माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. विकेंड आलेला आहे. विकेंड आला की आम्ही हॉटेलला असतो 2 दिवस, त्यामुळे मी आज तुम्हाला माझी हॉटेलमध्ये काय रियालिटी असते, किती माझी दमखास होते, मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर मंडळी, ही जी रूम आहे ही किंग साईज रूम आहे आणि सर्वात मोठी रूम आहे, जे तुम्ही पाहू शकताय. मागच्या रूमपेक्षा जो तुम्हाला मागच्या वेळेस जो मी रूम टूर केला होता सेम सगळं आहे, फक्त प्रशस्त आहे, मोठी आहे ही रूम. हाय. रूममध्ये पहिला आल्या आल्या शिवबाला पाहिजे असतोय बेड आणि तो झोपायचे नखरेसुद्धा करतो. तर या ठिकाणी कबड दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे हँगर्स आहेत, जेवढे कपडे तुम्हाला हँग करायचे तेवढे तुम्ही करू शकता. या ठिकाणी लॉन्ड्री बॅग आणि लॉन्ड्री फॉर्म दिलेला आहे आपल्याला. खाली शू रॅक आहे, इथे लगेज ठेवू शकतोय आपण. मिनी फ्रीज आहे, मिनी बार किंवा मिनी फ्रीज आपण काही म्हणू शकतो. या ठिकाणी टॉवेल आणि हँड टॉवेल, सेफ्टी लॉकर्स देण्यात आलेला. मी दर व्लॉगमध्ये शेअर केलेला आहे रूम टूर, तर जर कोणी नवीन असेल त्यांच्यासाठी करते. या ठिकाणी कोम आणि डेंटल किट देण्यात आलेले आहे. या ठिकाणी शेविंग किट आणि शॉवर कॅप, इथे हँडवॉश आणि बॉडी लोशन देण्यात आलेलं आहे आणि हे शॉवर. सो असं ओव्हरऑल ही बाथरूम आहे, खूप मस्त नीट अँड क्लीन. तुम्ही पाहू शकताय किती किती स्वच्छ आहे, जबरदस्त एकदम. Hair dryer. तर इथे मेक your own T, म्हणजे तुम्ही स्वतः तुमची चहा बनवू शकताय. सगळी किट या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. पण शिवचरणी हे सगळं इकडे तिकडे करण्यापेक्षा रूममध्ये आल्या आल्या मला हे काम करावं लागतं. सर्वात पहिला हे वरती ठेवावं लागतं, जेणेकरून ह्याचे नुकसान होणार नाही, कारण शिवचरण काही पण करू शकतो. त्याचबरोबर आल्यानंतर मी पहिला टेलिफोन काढून ठेवत असते, जेणेकरून टेलिफोन वरून तो कुणालाही कॉल करणार नाही. हे सुद्धा मला काढून ठेवावं लागतं, कारण की तो काही पण करतो. हे सगळ्या गोष्टी अम्युनिटीज वगैरे ज्या काही आहेत त्या मी व्यवस्थित ठेवून देत असते, जेणेकरून ह्यांचे नुकसान होणार नाही. आणि फायनली तिथे त्यांनी नुकसान केलेली आहे, ती तुम्हाला मी दाखवते. चला,
काय नुकसान आहे, काय नुकसान आहे.
अगदी अगदी रूम मध्ये एंट्री करून 10 मिनिटं झाले आणि त्यांनी ब्राऊन शुगर पूर्ण टेबलवर सांडलेला आहे. एवढूशासाठी मी हाऊसकीपिंग बोलवणार नाही, तर मी हे स्वतः साफ करणार आहे, because मी पण हॉटेल इंडस्ट्रीची आहे, मला माहिती आहे त्यांना किती काम असतं. एवढ्या तेवढ्या गोष्टीसाठी मी त्यांना नाही सांगणार. चलो आता हँडवॉश करूया आपण. Let's handwash. इकडे केलं की गरम पाणी येतं आणि इकडे केलं की गार पाणी येतं.
झालं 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 झालं. पहिला टिश्यू पेपरने साफ करून घेते, तोपर्यंत हा आलाच बघिते. हे असं असते बिहाइंड the scene. मी मुद्दामून तुम्हाला शेअर करते. दरवेळा मी हॉटेलमधल्या चांगल्याच गोष्टी दाखवत असते, पण ही ऍक्च्युली माझी रियालिटी आहे. मी कुठेही जाईल तर मला काम लागतंच लागतं, कुठेही जाऊ दे. पण मी बिलकुल डिसअपॉइंट होत नाही, मग ते घर असू दे किंवा बाहेर असू दे, कारण मुलं आहे आणि मुलं हे सगळं करणारच. घराचं गोकुळ मुलंच करत असतात. चलो, फायनली माझा टेबल क्लीन झालेला आहे.
बाहेर प्रचंड थंडी होती म्हणून मी वरती जॅकेट घालून आलेले. जॅकेटवरती ओढणी अजिबात सूट होत नव्हती, पण आता खाली रेस्टॉरंटमध्ये चालली आहे जेवायला, तर म्हटलं नको आता व्यवस्थित जाऊया.
आत
मध्ये एसीचं टेम्परेचर कमी किंवा जास्त करता येतं, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
तर मंडळी, आता आम्ही चाललो आहोत खाली रेस्टॉरंटमध्ये डिनर करायला. तर बघूया काही जर नवीन असलं तुम्हाला शेअर करण्यासारखं तर नक्कीच करा. Let's go.
तर खाली बुफेला आल्यानंतर इथे मी तुम्हाला दाखवत आहे, हे आहे salad counter. Make your own salad असं म्हणतात. हे ड्रेसिंग आहे जे आपण सॅलड घेतलेलं असतं त्याच्यावरती टॉपिंग करण्यासाठी. त्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सॅलडचे भरपूर प्रकार आहेत. तर सर्वात बेसिक आपल्याला जे आवडतं ते म्हणजे अनियन, टोमॅटो, कॅरेट, कुकुंबर अशा प्रकारचे बेसिक सॅलड आहे. त्यानंतर या ठिकाणी सॅलड मिक्स, आचारी, तंदुरी चाट मसाला आणि त्यानंतर इटालियन अशा प्रकारचे सॅलड होते.
ओरिएंटल ओके, हां हां, दाल तडका, wow, done. Veg Kolhapuri and sev tomato, done. Paneer Tufani, wow, Tufani ये. Veg yum noodle, veg princess, princess. हां हां.
हॉटेलमध्ये स्ट्रिक्टली व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन वेगवेगळे काउंटर असतात. तर या ठिकाणी पोच फिश होती आणि चिकन सूप होतं.
Chicken curry, okay. Murgh dum biryani, wow, done. Thank.
हे आहे डेझर्ट काउंटर, माझं one of the favourite counter, कारण की मला जेवल्यानंतर गोड खूप क्रेविंग होते. मला माहीत नाही का, मला गोड प्रचंड आवडतं खायला जेवल्यानंतर आणि घरात पण मी नेहमी काही ना काही खात असते. हे आहे लाईव्ह काउंटर. लाईव्ह काउंटरमध्ये पाणीपुरी होतं. स्टार्टर काउंटर मी नाही दाखवलं, स्टार्टर डायरेक्ट आम्ही ताटात घेतलेला आहे.
Noodles, आणि या ठिकाणी मी सुरुवात केलेली आहे पहिला व्हेज कटलेट, इटालियन पास्ता, आचारी फ्रूट चाट.
तुला हातात पाहिजे.
ज्यूस पाहिजे. तर मंडळी मी स्टार्टर घेतलेला आहे, तुम्हाला प्लेट दाखवली अप्रतिम. तर मंडळी आम्ही मस्तपैकी जेवण केलं खाली आणि आता चाललो आहे रूममध्ये, फ्रेश होणार आता आणि झोपणार. आणि मला एका कमेंटबद्दल बोलायचं आहे, तर चला मग.
तर मी डिस्प्लेला एक या ठिकाणी comment लावणार आहे. ह्या कमेंटने अक्षरशः माझी पर्सनॅलिटी डेव्हलप करेल असं मला फील होत होतं, कारण की इतकी स्तुती केली होती की जय महाकाल ताई. मी पूर्वी 2 दिवसापूर्वी माझा महाकालचा एक व्हिडिओ टाकला होता, त्यात मला ही comment आलेली की खूप छान होता ताई व्हिडिओ, तुझा ड्रेस पण मस्त होता, तुझा तो कलर पण तुला फार छान सूट करत होता आणि तो जो कपाळावरती लावलास होता महाकालचा त्याने तू अजून सुंदर वाटत होतीस. ताई तुझे केस फार सुंदर आहेत, नजर न लागो त्याला, पण ताई तू छोटीशी सिंपल हेअरस्टाईल करत जा ना साडी ड्रेसवर आणि व्हिडिओ पण करत जा आमच्यासाठी, तुझे केस मस्त आहेत, हेअरस्टाईल पण छान दिसेल तुला. तर इतकी मोठी comment आहे, ती comment तुम्ही वाचून घ्या. ॲक्च्युली त्या कमेंटमुळे मी चक्क आज वेणी घातली, म्हणजे एक चांगली comment आपल्यावरती किती छान परिवर्तन करू शकतं. वेळात वेळ काढून ती मला नेहमी इतके मोठे मोठे comment करत असते आणि खरंच इतकं म्हणजे कोणावरती तुम्ही विश्वास ठेवताय, कोणाला तुम्ही एवढं प्रेम करताय, ते पण ज्याला तुम्ही भेटलेले नाही आहे तरीसुद्धा इतकं छान वाटतं. तिचे comment आले की मी खूप मोटिवेट होऊन जाते आणि असंच प्रेम करत राहा. आणि बाकीचे पण ही जे माझे फॉलोअर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यांना पण मी thank you so much म्हणते, कारण आज इथपर्यंत पोहोचले मी ते फक्त तुमच्याचमुळे. असंच प्रेम करत राहा. Thank you so much Aishwarya, असंच प्रेम आणि सपोर्ट नेहमी करत राहा. माझा पण तुला फुल सपोर्ट आहे फ्युचरमध्ये आणि तुझं मन सुंदर आहे म्हणून तुला सगळे सुंदर दिसतात बघ.
रात्रीला छान झोप झाल्यानंतर आता सकाळच्या
शिवचरण तर आमच्या आधीच उठलेला असतोय, तर तो आता वैशुताईला उठवतोय तिला आणि शिवचरणला छान फ्रेश करून आम्ही जाणार आहे खाली ब्रेकफास्ट करायला.
मी आज काय घेतले? मसाला डोसा, ऑमलेट आणि फ्रूट.
Cut fruit.
Cut.
असं मंडळी आवरून आम्ही खाली आलो होतो आणि आता ब्रेकफास्टमध्ये घेतलेला आहे मसाला ऑमलेट, कट फ्रूट आणि मिक्स काय म्हणतात त्याला, वॉटरमेलन ज्यूस. आणि शिवचरणसाठी फेवरेट इथे त्याचा डोसा घेतलेला आहे. आणि मला सर्दी झाली आहे त्यामुळे मी फक्त आणि फक्त चहाच पिणार आहे, दुसरं काही घेणार नाही आहे. तर I hope तुम्ही आजचा ब्लॉग एन्जॉय केला असेल. माझी रियालिटी मी तुम्हाला दाखवली की रूममध्ये येऊन माझं काय काय होतं. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते because मला थोडी कणकणी आली आणि ताप आल्यासारखा वाटतोय. तर बघूया, चला पद्धतीने आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.